नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी dwarkaprasad wayal स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये चारशेव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण तीनशे नव्याण्णव व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्र याबाबतची वेगवेगळ्या पद्धतीची माहिती घेतली, ज्या सर्व माहितीसाठी आपला प्रचंड अशा पद्धतीचा प्रतिसाद लाभला आणि आज या चॅनलचा जो ग्रोथ आहे तो ग्रोथ तुमच्या समोरच आहे. गेल्या चार वर्षाच्या कालखंडामध्ये या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे तुमचे किती आभार मानावे ते सुद्धा थोडेच आहे. हा चारशेवा व्हिडिओ मात्र निश्चित आपल्या या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलचा एक मैलाचा दगड आहे. त्याचं कारण असं आहे की या चॅनलच्या माध्यमातून फक्त आणि फक्त शैक्षणिक बाबींच्या माध्यमातून आपण या स्टेजपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि याचं संपूर्ण श्रेय आपल्या सर्वांना जाते. त्यासाठी तुमचं मनपूर्वक स्वागत आणि पुढील या चॅनलच्या वाटचालीच्या संदर्भात तुमच्या अशाच पद्धतीच्या शुभेच्छा राहतील अशी अपेक्षा ठेवून या चॅनलवर असंच कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा. म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यासमोर येता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा चारशेवा व्हिडिओ म्हणत असताना माझं जे काही छातीचं ऊर आहे ते भरून येत आहे. का तर आपल्या प्रेमाला, आपली जी काही आत्तापर्यंतची वाटचाल झालेली आहे त्या वाटचालीला तोड नाही, कारण तुमचा प्रतिसाद एवढा दांडगा आहे की अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला देत राहावी आणि गेल्या तेहतीस वर्षाच्या माझ्या अनुभवाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत असंच व्यक्त होत राहावं असं सतत वाटत आहे. नवीन नवीन जे काही बदल असतील ते बदल आपण निश्चित आपल्या चॅनलमध्ये घेऊन येणार आहोत, परंतु आजच्या घडीला आपल्याला या सर्व गोष्टी पुढे नेत असताना तुमचा प्रतिसाद महत्त्वाचा ठरणार आहे. कारण आपण ज्या कोरोनाच्या कालखंडामध्ये या चॅनलची सुरुवात केली त्यावेळेस आपल्याकडे अतिशय तुटपुंजी अशा पद्धतीची साधनसामग्री होती.
त्या व्हिडिओपासून तर आजच्या व्हिडिओपर्यंत वेगवेगळ्या सुधारणा आपण करत गेलेलो आहे. आपल्या चॅनलचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपण या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलचा मोटो, आपलं विजन, आपलं मिशन आणि आपल्या चॅनलचा व्हॅल्यू काय आहे याबाबतची माहिती सुरुवातीच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा दोन चार म्हणजे पहिले जे काही आपले व्हिडिओज होते त्या व्हिडिओमध्येच आपण ती व्यक्त केलेली होती आणि त्या आपल्या उद्देशाला आत्तापर्यंत आपण त्याच पद्धतीनं चालू ठेवण्याचा प्रयत्न केला. तो निश्चितच तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि जे जे विद्यार्थी राज्यशास्त्राच्या माध्यमातून अभ्यास करू इच्छितात, स्पर्धा परीक्षा देऊ इच्छितात, त्यांच्यासाठी या सर्वच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणून आपल्या या चॅनलचा चार वर्षापूर्वी ज्या मोटोचा संदर्भ तुम्हाला दिला होता, म्हणजेच आपल्या चॅनलचं जे घोषवाक्य आपण गृहीत धरलं होतं, ज्या माध्यमातून आपण पुढे गेलेलो आहोत, ते या ठिकाणी मी तुम्हाला मुद्दाम आज सुद्धा दिलेला आहे. प्रेरणा व प्रयत्नाच्या माध्यमातून आपला अभ्यास असणार आहे. म्हणजे काय, तर आपल्या चॅनलची जी मुख्य भूमिका आहे ती प्रेरणा घेणे. आपल्या आजूबाजूच्या घटकामध्ये ज्या ज्या कुठे प्रेरणा उपलब्ध असतात, ज्या निर्माण होतात, त्या माध्यमातून ती प्रेरणा घेणे आणि आपल्या अभ्यासाची पूर्णता करणे हा मुख्यतः हेतू आपण आपल्या या घोषवाक्यामध्ये म्हणजेच आपल्या मोटोमध्ये सुरुवातीलाच ठेवलेला होता, हे लक्षात असू द्या. आज या ठिकाणी मुद्दामहून तुम्हाला या बॅनरच्या माध्यमातून या सर्व गोष्टी पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहोत, कारण हा आपला महत्त्वाचा म्हणजेच चारशेवा व्हिडिओ आहे. यासाठी हा व्हिडिओ थोडा दीर्घ होईल याची जाणीव मला आहे, परंतु तरीही आपण त्या सर्व गोष्टी सहन करताल, कारण आपल्या या व्हिडिओची जी काही वाटचाल आहे त्या वाटचालीची माहिती तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजेच आपला जो काही मोटो आहे तो काय आहे, तर प्रेरणा आणि प्रयत्नाच्या माध्यमातून आपल्याला अभ्यास करत जायचा आहे आणि ते विद्यार्थी दशेमध्येच आपल्याला शिकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपलं जे विजन आहे म्हणजेच आपल्या चॅनलचं जे काही विजन आहे ते विजन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आपण आभासी शिक्षणाच्या माध्यमातून राज्यशास्त्र व स्पर्धा परीक्षांची तयारी पूर्ण करणे, म्हणजेच आपण जे काही रेग्युलर शिक्षण घेतो त्या रेग्युलर शिक्षणाव्यतिरिक्त अशा पद्धतीच्या म्हणजेच आभासी शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हा अभ्यासक्रम पुरता पूर्ण करता येईल याची काळजी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत घेत आलेलो आहोत. ही भूमिका आपली सुरुवातीपासून ठेवलेली आहे आणि त्याचसाठी तुम्हाला या चारशेव्या चार आपल्या व्हिडिओमध्ये ही माहिती तुम्हाला देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की तुमचा अशाच पद्धतीचा प्रतिसाद पुढे सुद्धा मिळत जाणार आहे. म्हणजेच आपलं जे काही विजन आहे ते विजन सुद्धा असं आपण क्लिअर ठेवलेलं आहे. त्यासाठीच पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये हा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आपलं जे मिशन असणार आहे ते मिशन कशा पद्धतीचं असणार आहे, तर त्या मिशनची सुद्धा या ठिकाणी आपण उल्लेखाची बाब यासाठी ठेवलेली आहे, कारण प्रामाणिकपणे म्हणजेच आपण ज्यावेळेस प्रयत्न करत असतो त्यावेळेला आपल्या मिशनला विद्यार्थ्यांना यशापर्यंत पोहोचवणे म्हणजेच तुमचं कल्पित जे काही यश आहे या कल्पित यशापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना पोहोचवणे आणि ते यश त्यांना संपादन करून देणे हे मुख्य आपलं जे काही मिशन आहे ते मिशन आपण सुरुवातीलाच म्हणजे चॅनल ज्यावेळेस आपलं सुरू झालं साधारणपणे चार वर्षापूर्वी, चार वर्षामध्ये आपल्या चॅनलची जी काही ग्रोथ होत गेलेली आहे त्या ग्रोथच्या माध्यमातून तुम्हाला असं दिसेल की या माध्यमातून आपण आपला कुठेही ट्रॅक सोडलेला नाही. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यांना ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो ते शिक्षण घेत असताना आपल्या यशापर्यंत कशा पद्धतीचं पोहोचवता येईल याची काळजी आपल्या या चॅनलच्या अंतर्गत घेतली, जी की आपल्या या चारशेवा व्हिडिओमध्ये तुम्हाला ही उल्लेखित करणं अपेक्षित आहे. आणि म्हणूनच आपण हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहोत, कारण अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी आपल्याला पुढे शिकत जायच्या आहेत. काही वेळेच्या कमतरतेमुळे किंवा काही गोष्टींच्या आपल्या बाउंड्रीजमुळे सध्या आपण विशिष्ट अशा पद्धतीची माहिती भलेही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नसलो तरीही भविष्यामध्ये याही पेक्षा वेगवेगळ्या पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आणि आत्तापर्यंत जो काही प्रतिसाद आपण दिलेला आहे त्याच प्रतिसादाच्या माध्यमातून आपण पुढे जाणे आणि तोच उद्देश आपला डोळ्यासमोर ठेवणे, याच दृष्टीनं आपलं मिशन सुद्धा तुम्हाला यशापर्यंत पोहोचून देण्याचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर म्हणजेच आपल्या या चॅनलचं मुख्य मूल्य म्हणजेच व्हॅल्यू, म्हणजे जी आपण ज्याला आपण किंमत असं जरी संबोधत असलो तरीही ती काय आहे किंवा ते मूल्य आपण काय स्वीकारलेलं आहे, तर ते मूल्य सुद्धा आपण या ठिकाणी दिलेलं आहे. प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न कधीच व्यर्थ जात नाही. बरेच विद्यार्थी, बरेच लोक आपल्याला अशा पद्धतीचं जे काही माहिती पुरवत असतात किंवा माहितीच्या माध्यमातून आपल्याला काही गोष्टी नकारात्मक सांगण्याचा प्रयत्न करत असतात, त्यावेळेला त्या गोष्टीपासून आपण सावध कसे राहावं याची सुद्धा कल्पना मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये देत असतो. आणि म्हणून आपण आपल्या या चॅनलचं जे काही मूल्य म्हणजेच व्हॅल्यू जो काही ठेवलेला आहे म्हणजेच काय, तर आपला जो काही प्रामाणिक प्रयत्न आहे तो कुठे ना कुठे आपल्याला जीवनामध्ये कामी देत असतो. फक्त आपण प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तो भाग आपल्या मोटोमध्ये आपण दिलेला आहे, प्रयत्न आणि प्रेरणा. म्हणजे काय झालेलं आहे की या माध्यमातून आपण आपल्या इच्छित यशापर्यंत नेण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सतत होणार आहे. बऱ्याचशा अडचणी आपल्याला या चॅनलच्या अंतर्गत आल्या, मात्र त्या प्रत्येक अडचणीवर आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे मी जसं तुम्हाला असं म्हणत असतो की माझा जो काही अनुभव आहे गेल्या तेहतीस वर्षाच्या अनुभवाच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी तुम्हाला चांगल्या देता येईल त्या त्या गोष्टी आपण चॅनलच्या माध्यमातून तर देतच असतो, परंतु माझ्याही काही मर्यादा असतात, त्या मर्यादा आपण निश्चितपणे समजून घेता आणि त्याच माध्यमातून तुमचा प्रतिसाद सुद्धा तुम्ही या ठिकाणी देत असतात. निश्चित त्याच प्रयत्नाला खरे उतरून आपण आज या चारशेव्या व्हिडिओपर्यंत येऊन पोहोचलो, चार वर्षाच्या कालखंडामध्ये येऊन पोहोचलो. आज आपल्या वॉच करणाऱ्या आपल्या जे काही लोकांची जी संख्या आहे ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होत गेलेली आहे आणि त्यामध्ये आपला तो आकडा आपण आज या ठिकाणी हा जरी काही मागील आकडा असले तरीही तो या ठिकाणी दिलेला आहे, जो की तो एक लाख छेचाळीस हजार नऊशे त्रेचाळीस हे एक महिन्यापूर्वीचा जवळपास आकडा व्ह्युअर्सचा दिलेला आहे. आणि ज्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत हे चॅनल म्हणजेच स्पर्धापरीक्षा राज्यशास्त्र हे यूट्यूब चॅनल जे की dwarkaprasad wayal या नावानं तुम्हाला सर्च केलं तरीही यूट्यूबवर मिळतंय. अशाच पद्धतीचा या चॅनलवर तुम्हाला राहायचंय आणि त्याच माध्यमातून या चॅनलवर येणारी प्रत्येक माहिती म्हणजे ती स्पर्धा परीक्षेची असेल किंवा राज्यशास्त्राची असेल ती ग्रहण करायची. वेगवेगळ्या पद्धतीचे जे ट्युटोरियल दिलेले असतात ते सुद्धा तुम्ही पाहायचे, करायचे. वेगवेगळ्या career tips देण्याची मालिका आपण अलीकडच्या कालखंडात सुरू केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहायची आणि त्याच माध्यमातून आपल्या विद्यार्थी दशेचा जो वेळ आहे आपल्याकडं तो वेळ सत्कारणी लावण्याचा प्रयत्न करायचा. हा मुख्य उद्देश घेऊन आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. अशाच पद्धतीचं पुढेही तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहोत. त्यासाठी आजच्या या चारशेव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा जो प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाला धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अशाच पद्धतीचा प्रतिसाद तुमचा लाभत राहील ही अपेक्षा ठेवून आजच्या या व्हिडिओचा एवढा जो तुमचा प्रतिसाद आहे त्याला विनम्र नस नतमस्तक होऊन मी माझा संदेश थांबवतो. धन्यवाद.